हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हा, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी कराडवरून बोलते.
अच्छा, नाव सांगायचं आहे?
नाही सांगत.
बरं बरं, काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे त्या दिवशी म्हणजे शिल्लक कणिक राहिलेली आणि त्याची चपाती मी करून माझ्या ॲक्च्युली म्हणजे लक्षात नाही ती, म्हणजे एक दिवसाची सकाळची ती का 2 दिवसाची ती ती लक्षातच नव्हतं माझ्या.
हां हां. हां.
आणि आणि गडबडीत म्हणजे ती त्याची चपाती करून खाल्ली ना मी, एकच मध्ये म्हणजे एकच गोळा होता.
अरे अरे. हां. अच्छा अच्छा. हां.
आणि त्याची चपाती मी करून खाल्ली ना, म्हणून मला भीती वाटत होती. म्हटलं केंजळे दादांना फोन लावला तर त्यांचा बंद होता. पण म्हटलं कोणाला कोणाला लाव, म्हणून पुन्हा आपल्या स्वामी ओमला ग्रुपला ॲड आहे ना मी, मग ते भगतताईंचा नंबर होता त्यांच्याकडून.
हं. हां. टाकलं. हां. हां हां हां. हां.
त्या रडतच होते मी, मला म्हटलं की घाबरू वगैरे.
आई गं. <laughs>
लय त्यांनी मला म्हणजे हे केलं, आधार दिला.
आधार दिला. हं.
एकदा मी याच्या अगोदर पण केलेलं की हां.
हो का?
ते पण मी बघा भीती वाटत होती मला.
अच्छा अच्छा.
हां, तेव्हा तुम्ही पण मला खूप म्हणजे हे केलेलं, आधार दिलेला.
हो का?
हां हां हां.
हां. मी शेअर करते हा ताई हे.
चालेल चालेल. काय हां हां, छोटासाच आहे पण भगत ताईने खूप मला हे दिलेले.
नाही, छान छान. काय सेवा दिली त्यांनी?
हां. त्यांनी का म्हणजे तारक मंत्राची उदी ही करायला सांगितलेली, अगरबत्तीची हे करायला सांगितलेली, लावायला सांगितलेली आणि महाराजांचं तारक मंत्र वगैरे जपमाळ करायला सांगितलेली.
हं, हं. किती वेळा?
11 वेळा.
अच्छा अच्छा. हां हां. बघा किती सुंदर अनुभव आला.
हो हो, म्हणून म्हटलं शेअर करावा. ताई पण मला म्हटलं की शेअर करा म्हणून, छोटासाच आहे अनुभव.
हा, शेअर केलाच पाहिजे ताई.
हो.
हां, मी शेअर करते हा ताई.
हां हां, चालेल. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.